मलिकवाड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरी. मलिकवाड, तालुका चिकोडी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती विविध उपक्रम राबवून त्यांना अभिवादन करण्यात आलं. दलित युवकांनी मानगाव येथून भीमज्योत आणली. सकाळी आठ वाजता बसस्थानकासमोर स्वागत करण्यात आलं. त्यानंतर ज्योतीचे मुख्य मार्गावरून घोषणाबाजी देत दुचाकी रॅलीद्वारे ग्रामपंचायतीच्या पटांगणात डॉक्टर आंबेडकर विचारमंच येथे आगमन झालं. डॉक्टर आंबेडकर विचारमंचावर डॉक्टर आंबेडकर, गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा बसवेश्वर, राजर्षी शाहू महाराज, ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, रमाबाई आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, संगोळी रायण्णा यांच्या प्रतिमांना मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण केला. दिलीप कांबळे यांच्या नेतृत्वाखाली महिला, दलित समाज बांधवांकडून सामूहिक बौद्ध वंदना म्हटली. यावेळी राजेंद्र पाटील म्हणाले, आजच्या दिवशी महामानवाचा जन्म झाला असून समाजासाठी झटून महान कार्य केलंय. त्यांनी त्यांचे नेहमीच वाक्य म्हणजे शिका, संघटित व्हा. आजची तरुण पिढी चुकीच्या मार्गाने जात असून आंबेडकरांचे विचार त्यांनी अंमलात आणले अंमलात अंमलात आणून आत्मसात करावे. वर्षातून एक पुस्तक वाचनानं आपल्या जीवनाला कलाटणी मिळू शकते, असं ते म्हणाले. यावेळी ग्रामपंचायत अध्यक्ष अनिता इंगळे, उपाध्यक्ष संभाजी पाटील, सदस्य बाळासाहेब पाटील, पुंडलिक खोत, दिलावर नदाफ, शमा जमादार, लक्ष्मी नडविनमणी, अनिता लक्कोळे, एडी इंगळे, ए ए इंगळे, तलाठी कुरी, विश्वनाथ पाटील, अप्पासो नाईक, निवास करजगे, फिरोज जमादार, मधुकर कांबळे, चंद्रकांत शिंदे, सुरेश माने, शिरीष माने, सुजित नडविनमणी, के टी शिंदे, दिनकर गुडे, तमन्ना माने, अप्पासो गुडे, लक्ष्मण शिंदे, काशीनाथ कांबळे, संभाजी शिंदे, मल्लिकार्जुन माने यांच्यासह संजीवनी संघ, अंगणवाडी, आशा, ग्रामपंचायत कर्मचारी, महिला समाज बांधव उपस्थित होते. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने, मलिक.